बहुजन क्रांती मोर्चाला जिल्ह्यातील सत्तर संघटनांचा पाठिंबा असून मोर्चा यशस्वी होणार अशी प्रतिक्रिया प्राध्यापक नामदेव करगणे यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना दिली आहे. बहुजन क्रांती मोर्चा एकोणीस जानेवारी रोजी निघणार आहे. या मोर्चाला जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळतोय. आत्तापर्यंत सत्तर संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. अजून ठिकठिकाणी बैठका घेऊन या मेळाव्याचं महत्त्व समजावून सांगितलं जात आहे, अशी माहिती प्राध्यापक नामदेव करगणे यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी अरुण खरमाठे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांती मोर्चा होणार आहे. या संदर्भात सगळ्या जिल्हाभर वेगवेगळ्या ठिकाणी बैठका चालू आहेत आणि या बैठकांच्यामधून अत्यंत मोठा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. जिल्ह्यातल्या जवळजवळ सत्तर एक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि या मोर्चामध्ये उत्स्फूर्तता का आहे याच्या आम्ही खोलात गेल्यानंतर बहुजन समाजाला आपण मराठी मोर्चाच्या दर सारखाच आपला मोर्चा निघावा आणि आपली ताकद दिसावी आणि आपल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपण नक्की एकत्र झाले पाहिजे, या जाणीवेच्या पातळीवरती लोक याचा विचार करून या बैठकांच्यासाठी, या मोर्चासाठी उत्स्फूर्तपणे साथ देत आहेत.